जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या न्यू सरगम म्युझिकल ग्रुप वतीने घेण्यात आलेल्या कराओके गायन स्पर्धेमध्ये सर्व गायक प्रेमींचा तसेच मित्र परिवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यामध्ये निवेदन तेजश्री भंडारे यांच्या मधुर आवाजामध्ये झालं. तसेच प्रिन्स कराओके सिस्टीम यांची साऊंड सिस्टीम देखील दर्जेदार होती. त्यांना ऑपरेट करणारे अनवर फारुख यांनी देखील आपली महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच या स्पर्धेसाठी लाभलेले परीक्षक रविराज सदाजय रविराज सदाजय कोल्हापूर तसेच पृथ्वीचंद मांजरेकर शिरोळ यांनी देखील स्पर्धकांना प्रेरणादायी टिप्स दिल्या. वेळोवेळी त्यांना प्रेरणा दिली. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री महेश कोरे, शहापूर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस अधीक्षक, त्यांनी देखील गीत गाऊन प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमामध्ये स्पर्धकांच्या मध्ये प्रथम क्रमांक शिवम कुरुंदवाडकर सांगली, द्वितीय क्रमांक सपना कोरवी गडहिंग्लज, तृतीय क्रमांक गौरी शिंदे कोल्हापूर. तसेच उत्तेजनार्थ पाच बक्षिसं यामध्ये अनुक्रमे दुर्गाप्पा एवळे जत, आनंद माने कणकवली, गायत्री खोराटे इचलकरंजी, दीक्षा पाटील जांभळी, अतुल कांबळे नरसिंहवाडी यांनी पटकावल्यात. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभलेले अमर गेजगे, मनोज गवते, सलीम खान, निवास पाटील, बंडू कुलकर्णी, संजय कराड, नितीन गवळी, सुरेश गवळी, सुरेश कांबळे, कृष्णा शिंगाडे, यश मार्ट वर्ष ज्वेलर्स तसेच रमेशभाई पांड्याजी काका यांचं देखील मोलाचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमासाठी योगदान देणारा अध्यक्ष बाजीराव धोत्रे, उपाध्यक्ष किशोर माने, खजिनदार रवींद्र पोटे, सुधाकर बावणे, संजय सावंत, सागर कांबळे, सुरेश बांगोडी, सचिन वाडकर, निवास पाटील, मारुती ढेरे यांनी देखील मोलाचं योगदान दिलं. सत्यमुख प्रतिनिधी सागर कांबळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.